तर नमस्कार, मी आहे वैष्णवी आणि आज मी चाललेली आहे आमच्या शेतामध्ये. कारण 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 आमच्या शेतामध्ये आलेलं आहे गवत. आम्ही गेले होते ऊसाची लागण आणि त्यामध्ये आलेलं आहे थोडंसं गवत. मग ते शेळ्यांना आणण्यासाठी आम्ही चाललेलो आहोत शेतामध्ये. आमच्या धारा झालेल्या आहेत. आता वाजले संध्याकाळच्या 6:15 आणि धारा झाल्या, मग आता शेतामध्ये जायचं चालू आहे. संध्याकाळचं वातावरण ना खूप भारी वाटतं, कारण सूर्याबाई हा मावळलेला असतो, छान अशी हवा सुटलेली असते आणि त्याचबरोबर सगळीकडचं वातावरण हे हिरवं हिरवं गार असतं. हे पाहू शकता तुम्ही, छान आहे की नाही हिरवं हिरवं. हे गवत काढण्यासाठी मी विळा घेऊन आलेली आहे. तर आमच्या शेतामध्ये आलेले आहेत केनपट दादा, रेश्मा वहिनी आणि अजून कोण होते, दादा, रेश्मा मामी आणि कुसळमोडी वहिनी. हे तिघेजण आमच्या शेतामध्ये आलेले होते. हे मी शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं. त्याचबरोबर आमची सीताफळाची बाग, ज्याची आम्ही उन्हाळ्यामध्ये केली होती छाटणी आणि त्यानंतर आता ती खूपच हिरवी हिरवीगार झालेली आहे. आलीस का मम्मी?
समोरच गेले.
तू खाली वाकली. आणि ती पहा, तुम्ही पाहू शकता, खूपच छान दिसते. तर चला तर मग आपण जाऊया. हे संध्याकाळचं वातावरण पाहून ना मला एक डायलॉग आठवला. थांबा, मी तुम्हाला सांगते. काय झाडी, काय डोंगर, काय ते संध्याकाळचं निसर्गरम्य वातावरण आणि काय ती सीताफळाची बाग. #कृषिकन्या. आणि त्याचबरोबर आम्ही काही दिवसांपूर्वी लावलेली किंवा पेरलेली आमची मका ही अशी आलेली आहे. तर इकडच्या बाजूला आमची सीताफळाची बाग, त्याचबरोबर समोरच्या बाजूला आहे ती मका. हा आहे आमचा डोंगर आणि त्याचबरोबर आम्ही केलेली ऊसाची लागण मी तुम्हाला दाखवते. अशा प्रकारची आहे. त्याच्यामध्ये ऊस एवढा असा उगवलेला आहे. आल्या आल्या मी उपटलेली आहे कुसळमोडी वहिनी. पाहिलंच का किती मोठी आहे. हिला जर खाली पकडलं तर तुम्ही इथे पाहू शकता, थोडंसं पांढऱ्या पांढऱ्या रेषा तुम्हाला दिसत असतील. ती आहे ती कूस आहे, जी की खूप आणि खूपच टोचते हाताला आणि खूपच छान आलेला आहे आमचा ऊस. तर शेतात आल्याबरोबर मला दिसलेली आहे रेश्मा मामी, ज्या की छान अशा पसरलेल्या आहेत, I mean झोपलेल्या आहेत. तर त्यांना आपण याने खतम करूया. तर याला म्हणतात विळा, काही जणांना माहिती नसेल. चला तर मग आपण आता रेश्मा मामीला खतम करून टाकूया. आता आपण यांनीच तिला ओढून काढूया.
ही पहा रेश्मा मामी. मला तर असं वाटतंय जणू काय फुलांचा गुच्छच धरलाय मी. तर झालं, आपल्या एका शेळीसाठी तर हे जेवण तयार झालेलं आहे. त्याचबरोबर आता इथे केनपट दादा पण झोपलेले आहेत, त्यांना पण आपण उपटून काढूया. तर आता वाजलेल्या आहेत 7 आणि आपलं गवत काढून झालेलं आहे. ते आता या साडीच्या धरप्यावरती घ्यायचं आहे सगळं गोळा करून. इथे दोन ठिकाणी आहेत, इथे एक आहे आणि तिकडं पण आहे इथं. तर झाला तर मग आता आपण ही साडीचं दर्प हातरूया. तर फायनली आपलं हे गवताचं वजं तयार झालेलं आहे. खूपच मोठं झालेलं आहे आणि आता अंधार पडत आलेला आहे, 7:15 झाल्यात. तर चला तर मग बाय. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर आमच्या शेतातील इन्फॉर्मेशन म्हणजे माहिती किंवा इतर कॉमेडी व्हिडिओ तसेच व्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की फॉलो करा किंवा सबस्क्राईब करा. आणि त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, परत कमेंट पण करा कसा वाटला व्हिडिओ. चला तर मग बाय. #कृषीकन्या.